नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नवरात्री सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे नवरात्रीचा सातवा दिवस आणि आजचा कलर आहे केसरी. तर इथं बघा, आज सर्वांनी वेगवेगळे कलर घातलेत का तर घागरा घालून यायचं असं ठरलं होतं आणि कुणी गुजराती साड्या. तर बघा, आजच्या कलरमध्ये देवी खूप सुंदर दिसत आहे. तर झूम करून दाखवते व्हिडिओमध्ये तुम्हाला. बघा, आजचा चेहरा पण मस्त दिसत आहे देवीचा आणि छान सजवलेले आहे. तर बघा, इथं आमच्या ताई हळदी कुंकू लावत आहेत. तर छान असं हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करून झालेलं आहे. आरती सर्व काही झालेलं आहे. चला तर गरबा खेळायला या सर्वांनी.
ए, गोल फिरा, गोल फिरा, गोल असंच व्हिडिओ गोल फिरा. जवळ या की कोण आहे जवळ या. जवळ या, जवळ या. भारी वाटतंय ना? असं, दुसरी स्टेप करा आता. वर वाचवा.
तर या सर्वांनी छान असा टिपऱ्या खेळायला, टिपऱ्यांचा गरबा. तर आम्ही आमचा ग्रुप सर्वजण गुजराती साड्या घातलेत आमच्या ग्रुपने. तर दिसत असेल बघा व्हिडिओमध्ये, आमचा ग्रुप गुजराती साड्या नेसून आलेला आहे आणि छान असं टिपऱ्या खेळायचे चाललेलं आहे. एवढाच सण असतो, एन्जॉय करून घ्यायची. घरी रोज बसलेलेच असतोय आपण, रोज धुणं भांडी स्वयंपाक चालूच असते. त्यामुळे 9 दिवस नवरात्रीमध्ये खूप एन्जॉय करून घ्यायचं. तर बघा, आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे, सर्वांना सुट्ट्या आहेत, त्यामुळे भरपूर गर्दी आहे ग्राउंडमध्ये, दिसत असेल बघा तुम्हाला. तर इथं आणि आमच्या ताई आणि निशिकाचं खेळायचं चाललेलं आहे आणि त्यानंतर मोठा राऊंड केलेला आहे सर्व महिलांनी आणि छान असं खेळत आहेत बघा. गाण्याचा आवाज टाकल्यानंतर कॉपीराईट येतं, त्यामुळे आवाज घालवावा लागलेला आहे. जास्त मोठा राऊंड झाल्यामुळे खेळताना थोडं मिस्टेक होतं, पण घेतात समजून सर्वजण. तर आज भरपूर ग्राउंडवर गर्दी झालेली होती, का तर मुलांना पण सुट्टी होती आणि दुकानाला पण सुट्टी. रविवारी इकडे दुकानाला सुट्टी असते, त्यामुळे सर्वांना सुट्टी असल्यामुळे भरपूर गर्दी झालेली आहे.
तर आम्ही रोज टिपऱ्यानेच खेळतो. त्यानंतर थोडा वेळ टिपऱ्या ठेवून हाताने खेळतो, पण सुरुवातीला आम्ही टिपऱ्यानेच खेळतो.
असं करायचं नाही.
तर आम्हाला भरपूर मोठं ग्राउंड मिळालेलं आहे खेळायला. मंदिरात म्हणजे हॉलमध्ये देवीची मूर्ती आहे आणि हॉलच्या बाहेरच असं मोठं ग्राउंड आहे खेळण्यासाठी.
मग काय
तर बघा, व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला भरपूर महिला आलेत आणि छान असा ग्रुप मोठा राऊंड झालेला आहे आणि छान खेळायला लागलेत सर्वजण. तर दरवर्षी अशा पद्धतीने आम्ही इथं खेळतो. तर दरवर्षी 9व्या दिवशी दसरा येतो, ह्यावर्षी एक दिवस एक्स्ट्रा आलेला आहे. 9 दिवस दसरा आणि 9 दिवस नवरात्रीचे आणि 10व्या दिवशी दसरा ह्यावर्षी असं आलेलं आहे. दरवर्षी 9 दिवसच असते, ह्यावर्षी एक दिवस एक्स्ट्रा आहे. त्यामुळे भरपूर एन्जॉय करून घ्यायचे आहे आणि सर्वांचं व्हिडिओ काढायचं चाललेलं आहे बघा. त्यानंतर मोठा राऊंडमध्ये खेळून आम्ही थोडा वेळ साईडला पण खेळवलं आहे बघा. तर छान असे सर्वजण एन्जॉय करत आहेत. तर या सर्वांनी टिपऱ्या खेळायला. त्यानंतर खेळून झाल्यानंतर आम्ही मंदिरात आलो. त्यानंतर छान असे फोटो काढलेत बघा, दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बघा फोटो मस्त उठलेत. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
झोप आलती का मला धरून दात खिची.
तर आहे आमचा ग्रुप, छान उठलेत आमच्या ग्रुपचे फोटो बघा.
मम्मी का झोपत्या बघ कशी. आणि तुझी नसते. मी झोपलो, डोळा दिसना का?
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.